पंढरीच्या विठोबाला कानडा राजा का म्हणतात? तुम्ही संतांच्या अभंगातून ऐकलेच असाल कानडा राजा पंढरीचा. पण असे का बरं? पंढरपूर शहर महाराष्ट्रातील सोलापूर जिल्हा आणि कर्नाटकचा राजा कानडा का म्हटले जाते? काय आहे याचे रहस्य हे आपण आज या व्हिडिओमधून पाहूया. मी आहे पूजा मडवी, तुम्ही पाहताय Pooja K creative video channel. शेकडो वर्षांपूर्वी विजयनगरचे साम्राज्य होते. या साम्राज्यात राजा कृष्णदेवराय राजा होता. हा राजा हिंदू होता. देवी देवतांवर त्याची अफाट भक्ती होती. ज्या ज्या भागात तो लढाईला जाई त्या त्या भागातील जी जी मंदिरे आहेत किंवा तीर्थस्थळे आहेत त्यांना तो राजा भेट द्यायचा आणि त्या त्या ठिकाणच्या तीर्थस्थळांची सुधारणा तो करायचा. एवढा भक्तिवंत तो राजा होता. असे अनेक दिवस निघून गेले आणि एकदा हा कृष्णदेवराय राजा पंढरपूरला आला आणि पांडुरंगाच्या पायाशी नतमस्तक झाला आणि या पंढरीच्या पांडुरंगाचं सावळं ते रूप पाहून तो आश्चर्यचकित झाला. अहो, राजाची भक्ती सुद्धा फार मोठी होती. हा राजा पंढरीच्या पांडुरंगाबरोबर बोलू लागला, देवा तुम्ही आता विजयनगरला माझ्या घरी चला. तेव्हा पांडुरंग राजाला म्हणाला, राजा मी विजयनगरला तुझ्या घरी येईन, परंतु माझी एक अट आहे. तू माझ्या भक्ताचा कधीच अपमान करू नकोस. जर तू माझ्या भक्ताचा अपमान केलास तर त्या क्षणीच मी तेथून निघून पंढरपूरला येईन. राजाने विठ्ठलाला होकार दिला आणि कृष्णदेवराय राजाने विठ्ठलाला विजयनगरला नेले. देवाला तर आणले, पण आता देवाला ठेवायचं कुठे? मग राजाने त्याच्या महालात विठ्ठलाची मूर्ती ठेवली आणि दररोज सकाळ संध्याकाळ पूजा आरती होऊ लागली. मग अनागोंदी म्हणजेच सध्याची हम्पी येथे मोठे मंदिर बांधण्यास सुरुवात केली. हजारो कारागीर मंदिराचे काम करू लागले. याच दरम्यान महाराष्ट्राच्या इतिहासात एक अभूतपूर्व घटना घडली आणि त्यामुळे वारी अर्धवट होण्याचा प्रसंग वारकऱ्यांवर ओढावला. ही घटना होती इसवी सन 1508 ते 1511 दरम्यानची. वर्षानुवर्षे पिढ्यानपिढ्या चालत आलेली पंढरीची वारी कधीच चुकू नये ही वारकऱ्यांची भावना असते. अगदी जीवाचा आटापिटा करून तिथपर्यंत जाण्याची ओढ, तळमळ, कधी एकदा पंढरीला जाऊन पांडुरंगाचे दर्शन घेऊ ही भावना मनात साद घालत असते. पण विजयनगरच्या कृष्णदेवराय राजाने पंढरपूरच्या पांडुरंगाची मूर्ती त्याच्या राज्यात अनागोंदी म्हणजेच सध्याचे हम्पी येथे नेली. आषाढी वारीसाठी वारकरी पंढरीत दाखल झाले, परंतु ज्याच्या दर्शनासाठी आपण इथवर आलो आहोत तोच पांडुरंग जागेवर नाही हे पाहून सर्वजण शोक करू लागले. परंतु राजाच्या शक्तीपुढे कोणाचे काय चालणार? त्याचवेळी एकनाथ महाराजांचे पणजोबा भानुदास महाराज यांना सर्व वारकरी भक्तांनी विनंती केली की महाराज, पांडुरंगाला विजयनगरवरून तुम्हीच आणू शकता.
भानुदास महाराजांची विठ्ठलावर एवढी भक्ती होती की ते स्वतः विठ्ठलासोबत बोलत होते. सर्वांच्या विनंतीला मान देऊन भानुदास महाराज चालत चालत विजयनगरला पोहोचले. तेथे पोहोचल्यावर त्यांना राजाचा महाल दिसला व हजारो सैनिक पहारा देत आहेत असे त्यांना दिसले. आता आत जायचं तरी कसं असा प्रश्न त्यांच्या मनात उद्भवला. मग त्या महालाच्या बाहेर भानुदास महाराज पंढरीच्या पांडुरंगाचे नामस्मरण करीत राहिले. नामस्मरण करता करता रात्र झाली. भानुदास महाराजांनी पाणी सुद्धा पिले नव्हते. देवाला घेऊन मी जाणारच येथून असा त्यांनी निश्चय केला होता. देव महालात होते, पण देवाला समजलं की माझा भक्त मला न्यायला आला आहे व तो अन्न पाण्याशिवाय महालाच्या बाहेर बसला आहे. अहो देवच तो अखंड सृष्टीचा मालक. त्यांना समजले आपला भक्त अन्न पाण्याशिवाय महालाच्या बाहेर बसला आहे. मग देवाने पहारा देणाऱ्या सर्व सैनिकांना झोपवलं आणि स्वतः देव बाहेर आले. महालाचा दरवाजा आपोआप खोलला गेला आणि देवाने भानुदास महाराजांना आत बोलवलं आणि बराच वेळ त्यांची बोलाचाल सुरू झाली. भानुदास महाराज देवाला बोलले, अरे देवा, सगळे भक्त तुझी पंढरीत वाट बघत आहेत आणि तू येथे आलास. तुला येथे सर्व राजोपचार प्राप्त होतील, परंतु पंढरीत प्राप्त होणाऱ्या भक्तांच्या भक्तीच्या प्रेमास तू मुकशील. चल माझ्यासोबत पंढरपूरला. दोघांचा असा काही संवाद झाल्यानंतर भगवंताने आपल्या गळ्यातील तुळशी हार व नवरत्नांचा हार भानुदास महाराजांच्या गळ्यात घातला. तेव्हा भानुदास महाराज म्हणाले, अरे देवा, हा नवरत्नांचा हार कशासाठी तू मला दिलास? हा तुझा हार आहे. तेव्हा पांडुरंग म्हणाले, नंतर पुढे कळेलच तुला काय होते ते. मग भानुदास महाराज देवाला नमस्कार करून महालाच्या बाहेर गेले. महालाचा दरवाजा आपोआप बंद झाला. मग थोड्याच वेळात सर्व सैन्य उठून उभे राहिले. एवढा हा चमत्कार. दुसरा दिवस उगवला. राजा विठ्ठलाच्या दर्शनासाठी आला आणि पाहतो तर काय, पांडुरंगाच्या गळ्यात नवरत्नांचा हारच नाही. एवढ्या कडेकोट पहाऱ्यातून चोरी कशी झाली म्हणून राजाने त्याच्या मंत्र्याला बोलावून सैन्यांना आदेश दिला की विठ्ठलाच्या गळ्यातील हार कोणी चोरला आहे त्या चोराला शोधून माझ्या पुढे आणा. मग राजाच्या आदेशावरून सर्व सैनिक हार शोधू लागले. तुंगभद्रा नदीच्या तीरावर भानुदास महाराज स्नानसंध्या करीत असताना त्यांच्या गळ्यात असलेला नवरत्नांचा हार चमकला व तो राजाच्या सैनिकांनी पाहिला आणि चोर सापडला या भावनेने सैनिकांनी भानुदास महाराजांना राजाच्या समोर नेले. राजा भानुदास महाराजांना बोलला, चोरी करून फार मोठा अपराध केलात. अहो, देवाच्या गळ्यातील नवरत्नांचा हार चोरलात तुम्ही. मग राजाने भानुदासांना सुळावर चढवण्याची शिक्षा दिली. त्यावेळी भानुदास महाराजांनी पांडुरंगाचा धावा केला. देवा, आता वाचव रे बाबा, तूच तूच करता आणि तूच करविता. तूच हा हार माझ्या गळ्यामध्ये घातलास आणि तूच आता मला मृत्यूकडे घेऊन चाललास. देवा वाचव. मग त्यावेळी प्रत्यक्ष पांडुरंग तेथे प्रकट झाले आणि राजाला सांगितले, राजा तू चुकलास. हा चोर नसून माझा भक्त आहे. तुझी जेवढी भक्ती माझ्यावर आहे त्याहून अधिक भक्ती या भक्ताची माझ्यावर आहे.
तू माझ्या भक्ताचा अपमान केलास. आता मी येथे क्षणभरही थांबणार नाही. मी माझ्या भक्तासोबत पंढरपूरला जातो. राजाने पांडुरंगाला दिलेले वचन पाळले व झाल्या चुकीची क्षमा मागितली. मग पंढरीच्या पांडुरंगाने छोटेसे रूप घेतले आणि भानुदास महाराजांच्या झोळीत पंढरीचे पांडुरंग बसले आणि त्या ठिकाणाहून चालत चालत स्वतः भानुदास महाराज पंढरपूरला आले. पंढरीच्या वेशीजवळ आल्यानंतर वारकऱ्यांना संत भानुदास महाराजांनी पांडुरंगास आणल्याची शुभवार्ता कळवली. दोघांच्याही स्वागतासाठी रथ सज्ज झाला. वारकऱ्यांचा आनंद गगनात मावेना. पुंडलिक वरदा हरी विठ्ठलच्या गजरात पंढरी दुमदुमली. वारकरी दिंडी घेऊन दोघांना घेण्यासाठी तिथपर्यंत गेले. पुष्पवृष्टी झाली. स्थानिकांनी सडा सारवण केली. सुवासिनींनी पायघड्या घातल्या, ओवाळले. वेशीजवळ आल्यानंतर पांडुरंगाने आपले मूळ रूप धारण केले. पांडुरंग पंढरीत आले तो दिवस होता कार्तिकी एकादशीचा. पांडुरंगाने पुन्हा येथून बाहेर जाऊ नये यासाठी भाविकांनी विनंती करून संत भानुदास महाराजांच्या हस्ते प्रदक्षिणा मार्गावर काळ्या मारुतीची स्थापना केली. पांडुरंगाने भानुदास महाराजांना आशीर्वाद स्वरूपी दोन वर दिले की तुझ्या वंशात मी जन्म घेईन व तू अखंड माझ्याजवळ असशील. आजही त्या ठिकाणी परंपरेने त्यांच्या वंशजांच्या हस्ते पूजा अर्चा व त्यांचा समाधी सोहळा साजरा करण्यात येतो. तसेच या तिथीचे स्मरण म्हणून कार्तिकी एकादशीचा रथोत्सव साजरा करण्यात येतो. संत भानुदास महाराजांच्या भक्ती आणि कर्तृत्वाचे फळ म्हणून आज पांडुरंगाचे दर्शन आपणास पंढरीत होत आहे, नाहीतर हम्पीची वारी करावी लागली असती. संत ज्ञानेश्वरांनी पंढरीचा जो महिमा लिहिला तो गाता आला नसता. आजही हम्पीच्या vitthal मंदिरात पांडुरंगाची मूर्ती नसून एक खाच दिसते. धन्य ते संत भानुदास आणि धन्य त्यांची भक्ती की ज्यांच्यामुळे आज आपण पंढरीत जाऊन दर्शन घेत आहोत. म्हणून विठोबाला कानडा राजा पंढरीचा असे म्हणतात. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.